नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AYA CIVIL SERVICE ACADEMY तुमचं स्वागत आहे. मी अमोल घाटोळे आणि आज आपण the Hindu न्यूजपेपरचे इम्पॉर्टंट न्यूज पाहणार आहे. ओके, तर अ, यातला महत्त्वाची जी न्यूज आहे ती पहिली आहे डी एन ए प्रोफायलिंग. आता याच्या आधी डी एन ए प्रोफायलिंग म्हणजे काय, तर याच्या अगोदर डी एन ए काय हे समजणं गरजेचं आहे. डी एन ए म्हणजे काय असतं की आपल्या सेलमध्ये बॉडी जी आहे it is made up of the cell, सेलपासून बनली असते आणि प्रत्येक सेलमध्ये जर आपण न्यूक्लियसमध्ये जर गेलं तर डी एन ए असते. हे एक मॉलिक्यूल आहे आणि हे मॉलिक्यूल काय करते की हे जेनेटिक इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करते. आणि डी एन ए प्रोफायलिंग म्हणजे काय, ते जेनेटिक इन्फॉर्मेशन जे आहे ओके ते आयडेंटिफाय करणे किंवा ते शोधणं. प्रत्येकाचा एक डी एन ए जे आहे अराउंड तुम्ही, मी आणि बाकीचे जेवढी इथं लोकं असतील ओके, या सगळ्यांचे डी एन ए जे आहे ते near about ninety nine point ninety nine percent same आहे, झिरो पॉईंट वन पर्सेंट वेगळा असतो. हा जो zero zero point one percent वेगळा आहे तेच तुमची युनिक आयडेंटिटी आहे. ओके, तर डी एन ए प्रोफायलिंग म्हणजे काय की तेच होते की इथं तुमची प्रोफाईल चेक करणं, आयडेंटिफाय करणं की तुमचा युनिक पॅटर्न काय आहे आणि त्या याच्यानुसार तुम्ही तुमचं चेक करणं. याचे बेनिफिट भरपूर आहेत. म्हणजे आत्ता जे अहमदाबाद चा जो इन्सिडेंट झालेला आहे त्यातले जे दोनशे बेचाळीस लोकांचा जो मृत्यू झालेला आहे, होरपळून जे मेले बिचारे, तर त्यांचे डी एन ए चेक करून कोण व्यक्ती कुठला व्यक्ती काय होता, काय नाव होतं, हे पण या बेसिसवर चेक करू शकतात. तर डी एन ए प्रोफाईलमध्ये जर विचार केला तर इथं काय महत्त्वाचं आहे की एक्सेप्ट ट्विन्स बाकीच्यांचे नाईन्टीन पॉईंट नाईन पर्सेंट हे जे ते सेम असतात, डी एन ए सेम असतात. इथं जर विचार केला तर इन्व्हेंट कोणी केलं होतं, तर रिव्होल्युशनलाइज कोणी केलं फॉरेन्सिक सायन्समधले, तर हे केलं होतं सर एलेक्स जेफ्री, एलेक्स जेफ्री ब्रिटनच्या आहेत. नाईन्टीन एटी फोरमध्ये यांनी हे काढलं होतं. टेक्निक काय डी एन ए प्रोफाईलमधली, तर पहिली टेक्निक आहे polymerase chain reaction. Polymerase chain reaction म्हणजे काय असते, याच्यात एक डी एन ए घेतला जातो आणि तो लॅबोरेटरीमध्ये ॲम्प्लिफाय केला जातो, म्हणजे एकापासून खूप असे त्याचे प्रोफाईल के क्रिएट केले जातात, सेम डी एन ए काढल्या जातात आणि त्यातला एक एक घेऊन त्याच्यावर इन्व्हेस्टिगेट केलं. एक एक म्हणजे काय, इन्व्हेस्टिगेशन केलं, सॅम्पल्स बनवल्या जातात, नंतर त्याच्यात काय केलं जातं की ते टेस्ट केल्या जातात. ओके, त्याच्यावर रिसर्च केला जातो की हे कुठला काय आहे ते चेक करण्यासाठी. Amplify small D N A samples to make them testable, test करण्यासाठी, कारण की एका ह्याच्यावर होऊ शकत नाही म्हणून प्रत्येक वेळी तुम्ही काढू शकणार नाही ना, म्हणून त्याचं मल्टिप्लिकेशन करण्याचं काम केलं जाते. रेस्ट्रिक्शन फ्रॅगमेंट लेंथ पॉलिमरिझम काय असते, तर याच्यात अर्ली मेथड, आधीची मेथड होती, याच्यात काय केलं जातं की डी एन ए जो आहे तो तुमचा कट केला जातो आणि कट केल्यानंतर तो चेक केला जातो. ओके, फ्रॅगमेंट करून तो अनालिसिस केला जातो, त्याला रेस्ट्रिक्शन फ्रॅगमेंट लेंथ पॉलिमरिझम म्हटलं जातं. नेक्स्ट आहे शॉर्ट टँडम रिपीट्स अनालिसिस. याच्यात काय होतं की सपोज डी एन ए जो आहे हे फोर बेसेसपासून बनले बनलेलं असतं, मग ते कुठले काय, ए टी आणि जी सी असे चार बेसेस असतात. हे जे बेसेस आहे एव्हरेज डी सगळ्यांचा डी एन ए सांगितलं मी nineteen percent nineteen point nineteen percent same आहे, झिरो पॉईंट वन पर्सेंट वेगळा आहे. मग याच्यात काय होतं की टँडम रिपीट्स म्हणजे काय होते तर some parts of the D N A जे आहेत, काही पार्ट जे असतात डी एन एमधले हे कोड बनवत नाही प्रोटीनमध्ये. ओके, मग आता इथं काय होतं की they they are repetitive, repeat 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 होत जातात, मग त्यांचा एक पॅटर्न बनतो. मग आता ते काय की प्रत्येकाच्या बॉडीमध्ये काही असे डी एन ए असतात ते रिपिटेटिव्ह असतात. ऑन that बेसिससुद्धा चेक केला जातो की हा कोणाचा पॅटर्न आहे. ओके, प्रत्येक व्यक्तीचा वेगवेगळा निघेल, तुमचा असो किंवा माझा असो, ninety nine point ninety nine percent same आहे, पण हे जे टँडम रिपीट्स आहे तुमचे आणि माझे वेगळे राहतील, तर त्यालाच टँडम रिपीट्स असं म्हटलं जातं. ओके, तर त्यानंतर इलेक्ट्रोफोरेसिस, इथं काय केलं जातं की सेपरेट करतं D N A fragment by size to create a profile. म्हणजे काय केलं जातं की डी एन ए जो आहे तो घेतला जातो, तो जेलमध्ये टाकला जातो आणि त्याच्यातले जे डी एन ए आहे, डी एन एवर चार्जेस असतात निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह. निगेटिव्ह चार्ज असतो स्पेसिफिकली, तो काय करतो की पॉझिटिव्ह चार्जकडे फास्ट जातो. त्याचा जर प्रोफाईल जर विचार केला, मॉलिक्यूल जर स्मॉल असेल तर फास्ट जातात, मॉलिक्यूल जर थोडे मोठे असतील तर स्लो जातात. ऑन that basis पण चेक केलं जातं की D N A profiling check केल्या जातं. ओके, तर हे की टेक्निक्स आहेत. ॲप्लिकेशन्स काय आहेत तर फॉरेन्सिक सायन्ससाठी यूज होतो, missing persons and disaster victim आयडेंटिफिकेशनसाठी, जसं आताची केस झाली ते. त्यानंतर पॅटर्निटी टेस्टिंग, वडील कोणाचे कोण होते काय ते, बायोलॉजिकल पॅट पॅरेंट्स कोण होते ते चेक करण्यासाठी. तसंच जर मेडिकल रिसर्चसाठी कॅन्सर आणि थॅलासेमिया जे आहे याच्यासाठी सुद्धा जेनेटिक डिझिजेस आहे, डिसीज आहेत ते चेक करण्यासाठी पण होते. ओके, तर हे महत्त्वाचं आहे. सोबतच जर विचार केला हेल्प्स इन पर्सनलाइज मेडिसिनसाठी महत्त्वाचं आहे. ॲग्रिकल्चरमध्ये पण याचा उपयोग होऊ शकतो की प्लांट्स व्हेरायटीज फॉर बेटर क्रॉपसाठी चेक करण्यासाठी किंवा आयडेंटिफाय करण्यासाठी. सोबतच wild life conservation, track endangered species कुठल्या कुठल्या आहेत आणि त्यांचे catches poachers using the animal D N A, कोणी पोचिंग केलेलं आहे, कोणी मारलं ते चेक इथं आपण करू शकतो. तर डी एन ए प्रोफायलिंग कुठं कुठं इंडियामध्ये जर विचार केला तर ऑर्गनायझेशन कुठला महत्त्वाचा आहे, C D F D I, म्हणजे काय centre for D N A fingerprinting and diagnostic. कुठं आहे तर हैदराबादमध्ये आहे, हे महत्त्वाचं आहे. काम काय करतं, D N A profiling for forensic आणि रिसर्चचं कंडक्ट करण्याचं काम ही संस्था करते. आणि सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीज आहे, पोलीस इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी हे यूज केलं जाते. आता इथं आणखी काय तर D N A technology legal framework जर विचार केला तर रेग्युलेशन बिल दोन हजार एकोणीसमध्ये आणलं होतं रेग्युलेट डी एन ए प्रोफायलिंगसाठी आणि ensure privacy and create D N A data bank तयार करण्यासाठी, पण आतापर्यंत हे पास झालेलं नाही आहे. C R P C section fifty three हे काय करतं, D N A collection allow करतं सिरियस क्राईम जर झाला असेल तर ॲक्युजचा, रेप वगैरे केसेस झालेला असेल तर तिथं. आता डी एन ए प्रोफायलिंगचा आणखी इश्यू काय तर आर्टिकल ट्वेंटी वनचं उल्लंघन होऊ शकते. ते म्हणजे कसं right to life with the dignity जे आहे त्यात राईट टू प्रायव्हसी पण आहे, पुत्तुस्वामी जजमेंट. तर हा पॉईंट नक्कीच महत्त्वाचा आहे मेन्स ओरिएंटेड जर तुम्ही आन्सर लिहित असाल तर. ओके, त्यानंतरची जे महत्त्वाची न्यूज होती ते गोदावरी रिव्हरबद्दलची होती. इथे आहे five youth drown into the Godavari Telangana town. Godavari is the second largest river आहे after the Ganga and largest river in the peninsular इंडियामधली सर्वात मोठी रिव्हर आहे. नाव काय, दक्षिण गंगा पण याला म्हटलं जातं.
सोबतच कुठून निघते आणि काय याचे महत्त्व आहे ते पण आपण आणि ट्रिब्युटरीज म्हणजे उपनद्या काय ते पण पाहूयात. इथे याची लेंथ बघा one thousand four hundred sixty four five kilometre आहे, पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. ओके, सोर्स कुठे आहे, कुठून उगम पावते तर त्रि त्र्यंबकेश्वर नाशिकमधून उगम पावते महाराष्ट्रामध्ये, वेस्टर्न घाट नियर त्र्यंबकेश्वर प्लॅटू. कुठं जाऊन मिळते तर बे ऑफ बेंगालला जाऊन मिळते. कुठं तर एक्झॅक्टली इथं हा जे आहे त्रिभुज प्रदेश प्रदेश क्रिएट करतो कुठं तर राजमुंद्रीमध्ये. हे कुठं आहे तर आंध्र आंध्र प्रदेशमध्ये आहे. तर कोणते कोणते स्टेट कव्हर करते तर इथं आहे महाराष्ट्र ओरिजिन होते, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, मध्य प्रदेश आणि कर्नाटकाला पण हे टच करते. इम्पॉर्टंट ट्रिब्युटरीज कुठले आहेत त्याच्यातली पहिली जी आहे ती आहे पूर्णा रिव्हर. पूर्णा रिव्हर जी आहे ते सातपुडा रेंजमधून निघते, बैतूल डिस्ट्रिक्ट मध्य प्रदेशमध्ये. इथून आणखी एक रिव्हर निघते, ते पण आपण थोडंसं बघूयात. सपोज दिस इंडियाचा हा मॅप आहे आणि हा असा मॅप असतो. इथं अमरकंटक प्लॅटू आहे, विंध्या आहे, नर्मदा आहे, सातपुडा आणि तापी आहे. ही जे तापी रिव्हर आहे बैतूल डिस्ट्रिक्टमधून निघते आणि इथूनच पूर्णा रिव्हर निघते. ओके, तर ह्या महत्त्वाच्या आहेत. Supports agriculture in Marathwada region also. Okay, त्यानंतर जी आहे प्राणहिता आहे. प्राणहिता जी आहे वर्धा प्लस वैनगंगा हे दोन्ही मिळून प्राणहिता तयार होतात, गडचिरोली म्हणून हे वाहते आणि सिरोंच्या महाराष्ट्र आणि तेलंगणा बॉर्डर आहे तिथे जाऊन मिळते. इंद्रावती रिव्हर जी आहे ते दंडकारण्य रेंजमधून निघते, कालाहांडी डिस्ट्रिक्ट ओडिसामध्ये. ओके, छत्तीसगडमधून जाऊन मिळते. आणि त्यानंतर सबरी रिव्हर आहे, बघा इथं सबरी रिव्हर आहे, सिंकरम हिल्स कोरापूट डिस्ट्रिक्ट ओडिसामधून ती निघते. ओके, तर ह्या महत्त्वाच्या लेफ्ट बँक म्हणजे पश्चिम वाही त्याच्या उपनद्या आहेत डावीकडच्या. आता आता उजवीकडच्या जर विचार केला तर मांजरा रिव्हर आहे, बालाघाट रेंज अहमदनगरमधून निघते आणि कंदकुर्थी तेलंगणामध्ये जाऊन मिळते. मनेर आहे करीमनगर तेलंगणामधून निघते, तसेच ती जॉईन करते तेलंगणामध्येच. आणि किन्नरसानी आहे खम्मम डिस्ट्रिक्ट तेलंगणामध्ये निघते आणि तेलंगणामध्ये जाऊनच ते गोदावरीला मिळते. तर ह्या छोट्या छोट्या ट्रिब्युटरीज आहेत, पण काय ना की एम पी एस सीला ट्रिब्युटरीज जे आहेत, नद्या आहेत, त्याच्यावर क्वेश्चन्स विचारले आहेत खूपदा, म्हणून हे महत्त्वाचे आणि त्यातल्या त्याची करंट अफेअरमध्ये होती, त्यामुळे आणखी तिचं महत्त्व वाढते. त्यानंतर फ्लू गॅस डिसल्फरायझेशन जे आहे हा आपण ऑलरेडी टॉपिक कव्हर केला आहे. यासाठी तुम्ही मागचे जे माझे करंट अफेअरचे मागच्या वीकमधले जे करंट अफेअरचे न्यूज जे आहेत यूट्यूबवर चॅनलवर आहेत त्या व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच हे समजेल. त्यानंतर जे आहे ते आहे एअरक्राफ्ट ॲक्सि ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो. याच्याबद्दल तर आपण जो आहे डिटेलमध्ये न्यू एक एक पाच ते सहा मिनिटाचा व्हिडिओ आपण केलेला आहे, तुम्ही तो यूट्यूबवर बघू शकता. इथं महत्त्वाचं काय तर ही ब्युरो का महत्त्वाची आहे, एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो. आता जो अहमदाबादमध्ये एअर इंडियाचा जो ॲक्सिडेंट झाला होता ते चेक करण्यासाठी, ब्लॅक बॉक्स चेक करण्यासाठी नेमकं कारण काय ज्याच्यामुळे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि फ्युचर इम्प्लिकेशन्स काय असायला हवेत हे सगळं चेक करण्याचं काम जे आहे एजन्सी करते आणि ही एजन्सी जी आहे ते मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशनच्या अंतर्गत येते. ओके, एअरक्राफ्टचा ॲक्सिडेंट का झाला तर इन्व्हेस्टिगेट करणं आणि सिरियस इन्सिडेंट्स का होते. हे सेटअप केव्हा झाली होती तर दोन हजार बारामध्ये सेटअप झाली होती. त्याच्यासाठी दोन रूल्स आहेत, Aircraft Investigation of Accident and Incidents Rule दोन हजार बारा in line with International Civil Aviation Organization Annex thirteen. Okay, independent agency आहे. याच्या अगोदर डी जी सी हे काम करत होते, आता ए ए I B हे काम करते. त्यानंतर जर विचार केला, ऑब्जेक्टिव्ह काय, एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट, सिरियस इन्सिडेंट्स काय, कॉजेस आणि कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर काय, ज्याच्यामुळे हा इश्यू झालेला आहे किंवा ॲक्सिडेंट झालेला आहे, ते चेक करण्याचं काम जे आहे हे करते. सेफ्टी मेजर्स काय असायला हवेत आणि काय चेंजेस करायला हवेत ते आहेत. याच्यासाठी जसं मी सांगितलं तुम्हाला की आपण ऑलरेडी हे डिटेलमध्ये कव्हर केलेलं आहे. याच्यासाठी काही कमिशन्स पण बसल्या होत्या, त्यांच्या त्या कमिशनचे रिकमेंडेशन्स काय होते आणि ते कसे चेंजेस झालेले आहेत, पायलटसाठी काय ट्रेनिंग असायला हवी, हे पण त्या कमिशननी दिले आहेत. तर नक्कीच तो व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप फायदा होईल त्याचा. ओके, त्यानंतरची जी महत्त्वाची न्यूज आहे ती आहे साऊथ चायना सीची. आता न्यूजमध्ये काय होतं तर China holds patrols in South China Sea, warns Philippines. Okay, मग इथं महत्त्वाचं काय की साऊथ चायना सी काय आहे, हे हा पॉईंट महत्त्वाचा. साऊथ चायना सी कुठं आहे याच्यावर क्वेश्चन विचारले तर साऊथ चायना सी हा बघा, हा नाईन डॅश लाईन जो आहे हा पूर्ण एरिया जो आहे साऊथ चायना सीचा आहे. कोणते कोणते इथं क-, कंट्रीज आहेत, तर इथल्या कंट्रीज जर विचार केला तर इथं चायना आहे, सॉरी ओके इथं बघू आपण, हा चायना आहे, त्यानंतर व्हिएतनाम, मलेशिया, ब्रुनई, फिलिपिन्स आणि तैवान हे सगळे मिळून जे आहे चायना बन साऊथ चायना सी बनलेला आहे. आता याच्यातलं महत्त्वाचं काय आहे आणखी जर विचार केला तुम्ही, हे बघा इथं तर कुठले कुठले आहेत आणि कनेक्ट्स इंडियन ओशियन आणि वेस्टर्न पॅसिफिक यांना कनेक्ट कोण करतं तर साऊथ चायना सी पण करतं. ट्रेड रूट हा महत्त्वाचा आहे, रिच रिसोर्सेस आहे, ऑइल आणि नॅचरल गॅस रिसोर्स इथं भेटतात. ओके, मिलिटरी हॉटस्पॉट पण इथं तुम्हाला मिळेल, key for naval dominance and strategic बेसेससाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतर डिस्प्यूट पण आहे. डिस्प्यूट कोणाकोणात आहे तर चायना आणि फिलिपिन्समध्ये पण डिस्प्यूट आहेत. China nine dash line claim covers ninety percent of the South China Sea. Disputed island कुठले कुठले तर लक्षात ठेवा, जे की महत्त्वाचे आहेत किंवा क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. एक आहे पार्सल आयलंड साऊथ चायना सीजमध्ये आहे, स्कारबोरो शॉल आहे आणि स्पार्टली आयलंड आहे. नाईन डॅश लाईन जे ninety percent South China Sea cover करते, हा एरिया जो आहे तो असा आहे. मिलिटरायझेशन इथे जास्त केले आहे चायनाने, आर्टिफिशियल आयलँड्स इथे बनवले, एअर स्ट्रिप्स बनवले आणि मिसाईल सिस्टीम पण बनवली होती. दोन हजार सोळामध्ये काय आलं होतं की U N C L O S जे आहे आर्बिट्रेशनमध्ये फिलिपिन्स वर्सेस चायनाची केस तिथे गेली होती, पण त्यांनी जे निकाल जो दिला तो फिलिपिन्सच्या बाजून दिला होता आणि तो चायनाने रिजेक्ट केला होता. तर ह्या काही महत्त्वाच्या न्यूज होत्या प्रिलिम्स ओरिएंटेड आपण बघितल्या, त्या एकदा तुम्ही चेक करून घ्या. The Hindu न्यूजमधल्या ह्या इम्पॉर्टंट न्यूज होत्या. ओके, तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही जर तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, आम्ही नक्कीच त्याची उत्तरं देऊ. So thank you so much, bye and take care.